हो, व्यवहार चालू आहे बघा, पाहू शकता मित्रांनो. कशा आहे मित्रांनो, 5 महिन्याचं पाडा आहे बघा, खतरनाकच, एक नंबरच. गाव कोणतं?
मडलगी बुद्रुक.
मडलगे बुद्रुक. शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. खतरनाक म्हणजे खतरनाकच. जर पाहिजे असेल तर बघा, बैलजोडी खतरनाक आहे. ते बी ह्यातलंच आहे का?
नाही नाही, एकच एकच.
एकच आहे का?
हां.
बघा, जर शर्यतीसाठी घालण्यासाठी तुम्ही जर पाड्यात बघत असाल तर खतरनाक पाडा आहे बघा, आदतसाठी असेल. मोबाईल नंबर यांचा देतो, मोबाईल नंबर सांगा.
98 50 25 78 22.
98 50 25 78 22. नमस्कार मित्रांनो, मी सचिन, स्वागत करतो आपल्या गावचा निसर्ग या शर्यत शौकीन चॅनल. गाव कोणतं दादा? बानगर. पाहू शकता मित्रांनो, बैलजोड्या खतरनाकच आहेत. हे तरी सुपर आहे बघा, एक नंबर. शिंग बघा कसले आहेत, खतरनाकच. पाहू शकताय. दादा बोरवडे.
बोरवडे.
पळत्याला का आदत काय?
आदत साहेब त्याला.
बघा मित्रांनो, शर्यतीतला बैल आहे आदत, बोरवडे येथील. 70 66 49 54 54.
नंबर 49 54 54.
इकडे बघा. आदत बैल कोणाला पाहिजे असेल दादांचा कॉन्टॅक्ट करू शकताय. बोरवडे येथील आहे
त्या अंगाला
मित्रांनो.
नेटरी नेटरीमधला बैल आहे बघा.
निडोरीतला बैल आहे बघा.
शेती कामाला ते ओके मध्ये आहे.
शेती कामाला ओके आहे.
शेती कामाला ते सगळ्या झोपून सगळे ओके मध्ये आहे.
हां,
नांगरट करा, भरणी बिरणी सगळी ओके मध्ये आहे. ऊसाच्या कामाला पण चालतंय.
चालतं काय?
तीन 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 वडलेलं बघा.
Okay okay. बघा, पाहू शकताय, उंची पण खतरनाक आहे.
उसाला तीन तीन टन, तीन तीन टन वडलंय. हा, उंची पण आहे चांगली, हाईट पण चांगली आहे, दिसायला पण देखणं आहे.
तुमचा मोबाईल नंबर काय? 96 89 43 74 10.
43 74.
जर तुम्हाला पाहिजे असेल तर बैल त्या दादांना कॉल करू शकता. इकडं आदतच आहे, आदतच असणार आहे. दादा तुमची काय गाव कोणतं?
धामणवाडी.
धामणवाडी. बघा, आदत आहे, आदतच आहे ना? आदत,
हो, ह्या आदत आहे.
हा आदत. आणि तो दोन दाते आहे का?
हे दोन दाते आहे.
पाहू शकता मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर काय?
9370657040 40.
9370657040 40. जर बैलजोडी पाहिजे असले तर या दादासनी कॉल करू शकताय. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आज बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे मित्रांनो, पाहू शकताय. काय प्राईस काय? प्राईस काय सांगितलेली आहे
जोडीची काय काय?
जोडीची?
जोडीची 1.5.
1.5. पाहू शकता मित्रांनो. आदत दुसरा आहे का? कुठला आहे?
हे दुसरा आहे, ते चौथा आहे.
आदत चौथा आहे का? पाहू शकताय. घरगुती शेतकरी, शेतकरी आहेत बघा, पाहू शकता मित्रांनो.
कुणाला आहे का तुमची काय शेतकरीच काय? बघा पाहू शकताय, कारखाना करते तुम्ही. कारखाना झाला तर देऊन टाकायची, घ्यायची द्यायची. ओके, हो बरोबर आहे. गाव कोणतं? आदनाळ. पाहू शकता मित्रांनो, सगळे सगळे येते.
मालकाला फोटो या पाहिजे बघा.
इथं पण आहेत बघा बैलजोडे मस्त आहेत, खतरनाक, एकापेक्षा एक. हे तरी बघा एक नंबर नादच खुळा बैलजोडी बघा, पाहू शकता मित्रांनो. बघा मस्त पाडा आहे मित्रांनो. हे तुमची काय कोणतं गाव हो? कोणतं गाव? संकेश्वर. पळतेल आहेत काय? आदत. पाहू शकता मित्रांनो, शर्यतीतले बैल आहेत आदत. गाव कोणतं तुमचं? मांगोली. बघा पाहू शकता, आणि जोडी पण खतरनाक आहे बघा बैलांची. जर पाहिजे असेल तर नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये आणि इथं वरती स्क्रीनवर पण दिसेल तुम्हाला. खतरनाकच जोडी आहे. मारते बघा कसं. इकडं पण मित्रांनो बैल जोड्या आहेत बघा, पाहू शकता. आज बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. हे बघा पाहू शकता, बैल जोड्याच बैल जोड्या आहेत. आपल्या भागातील एक मोठा बाजार म्हणजे मुरगुड बाजार. हे बघा बैलजोडी कशी आहे, खतरनाकच, नादच खुळा. इकडे बघा आदत आहे, निवांतपणे बसलेला आहे बघा. बघा जोडी कशी आहे, खतरनाकच, नादच खुळा. व्यवहार चालू आहे काय?
व्यवहार नाही ना थोडी.
गाव कोणतं? नादवडे.
होय.
शेतकरी, व्यापारी.
नाही नाही, व्यापारी.
Contact number?
8380847286.
Okay, contact number देतो. बैल जोड्या तुम्हाला मिळतील मित्रांनो.
त्यांचं गाव हा बदल का?
बघा व्यवहार इकडे चालू आहे. हे बघा दाखवायला आलो बघा त्यासनी, दाखवायला असा काय व्यवहार चालू आहे का?
चालू आहे, चालू आहे.
हो, व्यवहार चालू आहे बघा, पाहू शकता मित्रांनो.
व्यवहार चालू आहे, उद्याच पाऊस आहे.
बघा दात बघा जाऊ मामा.
नोट जरा बाबू.
बघा, पाहू शकता. दात बघा लागल्यात, दात बघा.
ते पाठवणार आहे तो तुमची बघत्याला सगळं करत्याला इकत्याला सगळं पाठवणार आहे ती. टीव्हीला पाठवणार आहे. टीव्हीला तुमच्या घरात
हां, टीव्हीला. किती जाते आहे?
टीव्ही नाही ना, टीव्ही नाही ना.
किती जाते? 6-6 जाते, पाहू शकता. आणि व्यवहार चालू आहे आता, यांचा व्यवहार होईल. ओके. हे मोबाईलवर येते, गावचा निसर्ग म्हणून आहे. मुरगुड बाजार टाका. मुरगुड बाजार.
आमच्या जवळ येऊन त्यानं 60%.
तुमची काय गाव कोणतं? निपाणी.
काय करणार?
घरगुती का व्यापार? शेतकरी.
पैसे आणाय होता तुम्हाला बाहेर आणाय होता का?
किती जाते?
बिंदास आहे.
बिन जाते. मग आदतला पळते काय? पळवत नाही का? फक्त शेती कामासाठी. कॉन्टॅक्ट नंबर काय?
तिने ह्या बैलाकडे त्या मालकाला
मोबाईल नंबर सांग की.
63 62 32 92 65.
6362 32 92 65.
32 92 65.
ह्या दादाचा नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये, पाहू शकताय. शेतकऱ्यांची बैल आहेत मित्रांनो, बघा पाहू शकता.
माझ लवडा त्याचं कोण बसून दे.
इकडं पण आदत आहे,
पैसे कोणाचं ह्याला.
पाहू शकताय. राजण्याचा बैल आहे मित्रांनो, दोन्हीकडे येतील. ओके ओके. गेल्या वेळेस हे करा नाही, हाय पुढं आहे ना, आलो येतो. हे बघा, या असा चारा पण आणायला लागतोय, कारण दिवसभर इथं बैल असल्यामुळे चारा पण लागतोय. हे कोणतं गाव दाद्या? साके. बैल कुठं आहे? हेच काय शेतकरीच आहेत. हां बघा मित्रांनो, साकेतली जोड्या आहे, बैल जोड्या आहे. गडबडीतनं आल्यामुळं वैरण काय आणा नाही, आणि आता त्यांनी गाडीवरून भरून वैरण आणलेले आहे. मोबाईल नंबर काय दाद्या? Mobile number 7447 52 95 45.
74 47 52 95 45.
बघा शेतकऱ्याची बैल आहेत मित्रांनो, त्यामुळं बघू शकताय. जर तुम्हाला पाहिजे असेल तर बैल जोडी तुम्ही घेऊ शकताय. आणि भरपूर बैल जोड्या आहेत, एकापेक्षा एक सरस अशी बैल आहेत मित्रांनो मुरगुड बाजारात.
बर बर ओके.
ओके, गाव कोणतं? बाड. कोणतं? बाड.
किशोर बाड म्हण की का
शंकेश्वर. हां शंकेश्वर म्हणा मग कळते. बघा मस्त बघा पांडा मित्रांनो, आदतसाठी पळत असेल. ओके, ती बी तुमचीच आहे, पाहू शकता मित्रांनो. किती जाते आहेत?
बाबा किती?
2 4 2 4.
2-4. शेतकरी आहे काय? शेतकरी. कोणतं गाव?
लोकांना बैल गेले.
96 73 52 81 87.
81 87
जर मित्रांनो पाहिजे असेल बैलजोडी, शेतकऱ्याची बैलजोडी आहेत बघा. बघा पाहू शकताय खतरनाकच.
आज की नाही वाटतं. काय सांगितली किंमत?
किंमत
31. 31.
पाहू शकता मित्रांनो. किती जाते
हे दाताला आता झाल्यासारखी.
आत्ता आहेत का? खतरनाकच बैलजोडी आहे मित्रांनो. जर पाहिजे असेल तर हे दुसरं आहे का? हे बी चांगलं आहे की. दात दात दाखवतो दात. हे बी इंचीच आहेत बघा. दाखवत नाही बघा. हां, खतरनाक. हे पण बैल चांगला आहे बघा. खतरनाकच बैलजोड्या आहेत मित्रांनो. एकापेक्षा एक बैलजोड्या आहेत बघा. हे मारतय मारतय झालं बघा. निवांतपणे बसला जा. काय बैला अंडाचा काय हेडेपणा करताय? मोबाईल नंबर काय?
86058 63411.
86058 63 411.
काय 411.
जर बैलजोड्या पाहिजे असल्या तर या काकांच्याकडे फोन करून तुम्ही पाहू शकताय बैलजोड्या. मालक कुठं आहेत?
मालक आमचे आहेत बघा. हे का मारते जा की तो वाला
या की इथे ये रे. गाव कोणतं? सोनगे. घरगुती येतं व्यापारी.
व्यापारी.
मोबाईल नंबर काय?
89 75 97 92 52.
89 75 97 92 52.
75 97 92 52.
शकता मित्रांनो. हे मस्त नादच खुळा बैल जोड्या आहेत बघा मित्रांनो, पाहू शकताय. एकदम फुल्ल बाजार भरलेला आहे. फक्त बैल जोड्या, फक्त बैल जोड्या. हे बी गेल्यावर मस्त खोंड आहेत बघा.
तुमची काय व्यापारी काय घरगुती?
व्यापारी.
मोबाईल नंबर काय?
9545 73 63 78.
हां, 73 63 78. जर बैलजोडी पाहिजे असेल तर यांचा नंबर देतो, नक्की एकदा कॉल करा.
गावात आ त्याच्या.
मित्रांनो, कोल्हापुरी चप्पल बघा, पाहू शकता.
नाही, तो म्हणतो मी गावात जाऊन तू मी ह्या करतो, फोटो पाठवतो.